Shri Swami samartha जय जय Swami samartha. जन्म महिना आणि स्वभाव. व्यक्तीचा स्वभाव त्याच्या जन्मतारखेवरून पाहिला जातो. मात्र व्यक्तीचा जन्म महिना हा स्वभावासाठी तसेच त्याच्या व्यक्तिमत्वासाठी महत्त्वाचा असतो. यामुळे जानेवारी ते डिसेंबर या सर्व 12 महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांच्या जन्म महिन्यानुसार कसा असतो हे ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया. 1 जानेवारी. जानेवारीमध्ये जन्मलेले लोक त्यांच्या निरागसतेने आणि विनोदबुद्धीने प्रत्येकाचा मूड सेट करतात. त्यांना कोणत्याही नवीन परिस्थितीशी जुळवून घेण्यात फारशी अडचण येत नाही. त्यांच्या कल्पना वेगळ्या असतात. वर्षाच्या पहिल्या महिन्यात जन्मलेल्या लोकांचे नेतृत्व गुण असतात. फेब्रुवारी या महिन्यात जन्मलेले लोक प्रभावी व्यक्तिमत्वाचे मालक असतात आणि ते कोणालाही प्रभावित करू शकतात. मेहनती असल्यामुळे त्यांचे करिअर भविष्य खूप उज्ज्वल असते. अशी लोक मनाने स्वच्छ असतात. फेब्रुवारीमध्ये जन्मलेल्या लोकांचा स्वभाव दयाळू असतो, पण अनेक गोष्टींमध्ये हे लोक हट्टीही असतात. मार्च. मार्च महिन्यात जन्मलेले लोक मनाने इतके कुशाग्र असतात की त्यांची फसवणूक करणे प्रत्येकाच्या हातात नसते. मार्च महिन्यात जन्मलेले लोक नातेसंबंध जपण्यात तज्ज्ञ असतात. ते कधीही त्यांच्या जोडीदाराची फसवणूक करत नाहीत. मे. मे महिन्यात जन्मलेले लोक खूप उत्साही असतात, अतिशय महत्त्वाकांक्षी असतात. कोणाच्या दबावाखाली काम करणे हा त्यांचा स्वभाव नसतो. पटकन राग येणे, हट्टीपणा आणि मन कठोर असणे या त्यांच्या नकारात्मक बाबी आहेत. जून. या महिन्यामध्ये जन्मलेले लोक खूप कल्पनाशील असतात. अशा लोकांमध्ये अनेक रोमांचक विचार धावत राहतात. मात्र या लोकांचा मूड कधी बदलेल हे सांगता येत नाही. या महिन्यात जन्मलेले लोक रोमांचच्या बाबतीतही पहिल्या क्रमांकावर असतात. त्यांच्याकडे गायन, नृत्य आणि क्रीडा यासारखे कलागुण असतात.
7 जुलै. जुलै महिन्यात जन्मलेल्या लोकांना पैशाचे व्यवस्थापन कसे करावे हे माहीत असते. कुठे खर्च करायचा आणि कुठे बचत करायची हे त्यांना माहीत असते. त्यांचा स्वभाव अतिशय शांत असतो. अशा लोकांना करिअरमध्ये भरपूर यश मिळते. ऑगस्ट. ऑगस्ट महिन्यात जन्मलेल्या लोकांमध्ये अद्भुत प्रतिभा दडलेली असते. विविध सर्जनशील शैलीमध्ये असे लोक छाप पाडतात. ते स्वतःच्या इच्छेचे स्वामी असतात, तसेच स्पष्ट राहतात. प्रेमाच्या बाबतीत ते नात्याला फारसे महत्त्व देत नाहीत. सप्टेंबर. सप्टेंबर महिन्यात जन्मलेले लोक खूप मेहनती असतात. आनंदी राहण्यासोबतच या लोकांना रागही लवकर येतो, पण ते आपला राग लपवून ठेवत नाहीत, तो लगेचच व्यक्त करतात. हे लोक सर्जनशील असतात. प्रेमाच्या बाबतीत हे लोक प्रामाणिक जोडीदार असल्याचे सिद्ध करतात. ऑक्टोबर. ऑक्टोबर महिन्यात जन्मलेल्या लोकांना संपत्ती आणि प्रसिद्धी सर्व काही त्यांच्याजवळ असते. मात्र या गोष्टींचा त्यांना गर्व नसतो. त्यांचे व्यावहारिक रूप जीवनाच्या अनेक पैलूंमध्ये दिसून येते. प्रेमाच्या बाबतीत ते लोक ठाम असतात. नोव्हेंबर. नोव्हेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांचे व्यक्तिमत्व असे असते की तुम्ही त्यांच्यापासून दूर राहू शकत नाहीत. मित्रांमध्ये ते खूप लोकप्रिय असतात. असे लोक खूप मेहनती असतात. त्यांना शॉर्टकट घेणे आवडत नाही. मैत्री आणि नातेसंबंधाच्या बाबतीत ते नेहमी प्रामाणिक असतात. डिसेंबर. डिसेंबरमध्ये जन्मलेले लोक स्वभावाने व्यावहारिक असतात. ते सर्वात एकसंघ लोक आहेत. त्यांचं व्यक्तिमत्व आकर्षक असते. प्रेमाच्या बाबतीत ते सक्रिय असतात. त्यांना बंधनात राहून काम करायला आवडत नाही. Shri Swami samartha. जय जय Swami samartha. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.